पप्पा, चला आपण लपाछपी खेळू.
कोण कोण?
सानू.
हा.
मम्मी, मी, तुम्ही.
मम्मी कुठे?
मम्मी ठीक आहे.
आले का?
मग काय?
चाल लवकर. एक तासापासून कुठे गेली होती ग?
एक तासापासून काय घास कापित होते बकऱ्याला.
हा का?
हम्म.
तू अरे त्याच्यात कशाला गेला आता?
आता खेळू ना आपण.
बाहेर ये, लपाछपी खेळायची ना?
आय माऊली, तुला कुठे घुसला?
बरं, त्याला लपाछपी खेळायची आहे. चला आता तुम्ही तिघ जण, मी शूटिंग करतो.
सानू.
हा.
ऐका.
ए, माऊली, कोणी दिसलं का म्हणायचं.
चला राज्य.
मम्मी दिसली, मम्मी मम्मी स्टॉप. सानू दिसली, सानू स्टॉप. हा.
थांब तू, एकच हात ठेव.
कोणीच नाही. चला उतरा पटक्यान.
अरे यार.
तिच्यावर राज्य तुझ्या.
नाही ना, ती सुटली ना.
नाही, तिच्यावर राज्य आलं, आम्ही दोघं सुटलो.
तिच्यावर राजा आलं.
हा, चल.
बरं, किती 10 पर्यंत मोजायचं हा? बरं का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
येऊ का बोल.
येऊ का?
आता बघूया आता सानू सापड कोणाला स्टॉप करते आता. इकडं कोणी दिसत नाही मला. इकडं कोण लपलंय आता मला पाहू दे बाबा.
ए, कोणीच नाही.
कोणीच नाही का?
इकडे मामा, इकडे.
कोण आहे मला दाखव आता. कोण कुठं लपलंय? कोणी <laughs> शक्यतो घरातच असणार.
घरात लपला असेल कोणीतरी.
कोणीच नाही दिसलं घराच्या आजूबाजूला.
ए, माऊली, stop! आता stop!
कुठे? अरे रे रे रे, माऊली कुठे? हा.
मग चालू stop केला, आता मी राजे घेते.
हा, आता माऊलीवर राज्य बर का. थांब, नाही नाही, असं नाही. थांब थांब थांब, पहिले ना या बा इथं तू लप ग, लप ना, लप ना, तुम्हीच लपा.
बाहेर बाहेर कोण?
तुम्ही बाजूला जाऊन लपा. थांब बा, एक मिनिट थांब थांब, पहिले त्यांना लपू दे.
थांब एक मिनिट, मुठू कर दे.
हा बर, <laughs> तुम्ही लपा बाजूला. झालं का माऊली?
1, 2, 3, 4, 5, 8, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90.
नीट नीट. 100 म्हण ना.
मम्मी तिकडे लपाय सांग ना.
1 to 10 म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 20.
येऊ का बोल.
येऊ का?
हा चला ये म्हटले आता.
मला माहिती कुठे नाव तर.
आता शोध, तुला आवाज आला म्हणजे तू शोधणार बरोबर. बर, गपचिप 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 आता.
मम्मी.
मामी स्टॉप झाली. मामी स्टॉप.
स्टॉप सांग.
अरे पटकन, अरे थोडस.
पप्पा, मी मम्मी स्टॉप केलं सांग, मी मम्मी स्टॉप केलं.
हा.
पहिले मम्मी.
आता मम्मीवर राज्य आलंय.
हा.
हा.
हा, आम्ही दोघं लोकं.
हा, आता येऊ का नाही म्हणायचं.
मम्मी.
हा, 1 to 10 म्हणायचं. तुम्ही ना वेगळ्या ठिकाणी लपा एकदम. हा हा, 1 to 10 बोल आता पटापटा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ए असं नाही ते, ये बाय. ए अरे ते <laughs> परत ये बाय इकडे. डोळे झाकून तू कर ना, डोळे झाकून कर.
1 2 3 1 2 3 4 5 6, 7, 8, 9, 10.
लपा रे पटक्यान. जा आता. मम्मी आली बर का रे? लपले का? लपा पटकन, आली. आता बघूया कोण स्टॉप होतोय आता. हाय का नाही कोणी? हाय का नाही कोणी? आते सानू स्टॉप झाली, सानू स्टॉप झाली. सानू कुठे गेली? माऊली, काय रे तू? अरे मग ते अरे मम्मी जर इथे येत होती तर तू तिकडं बाजूला जाऊन लपायचं ना, कशाला उठला तिथून?
मला जोरात लागलं गाडी थारचं.
काय लागलं?
थारचं लागलं ना.
काय लागलं पण?
थार लागली.
कुठं?
इथं.
खांद्याला?
हा.
काय लागलं? हे लागलं, अच्छा.
ये लागलं.
ते गाडी लॉक आहे.
सानूच्या पारी.
चला, एक सावड्या आला, चल.
साडे आला.
चल.
अरे पेंडी आला.
हा. जाऊ दे, काय नाही, चल.
अरे.
तनू कुठे गेली रे साई?
तनु नाही ती. तनु ना कोटम खावला.
कोटम गावला गेली?
लग्नाला.
लग्नाला, बर, लग्नाला गेली. हा, आता लपायचंय बर का, सगळ्यांनी लपा आता बाजूला जाऊन.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. येऊ का?
थांब, त्यांना लपू दे अजून. परत 1 to 10 बोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा, आता आली बर का रे आता. आणि चला, आता बघूया कोण स्टॉप होत पहिले. अरे रे रे रे, साईवर राज्य आलं. काही खरं नाही सावड्यात वा राज्य आता. चला, आता पहिले दुसऱ्यांदा कोण स्टॉप होतं बघू. पळ लवकर. हा, शांत बसलो. नाही नाही, तोच साई आहे. तू नको सांगू साई, सांगायचं नाही अजिबात. कोण कुठं लपले नाही सांगायचं. स्टॉप झाला माऊली. हसला कशाला माऊली? कुठे हसला कशाला तू? सापडली का नाही? ए, सांगू नको माऊली. माऊली, इकडे वय, गपची बस, इथं बस, शांत बस. ए, ए माऊली, आज सांगायचं नाही, गपची बस, सांगायचं नाही. अरे रे रे रे, आता साईवर राज्य आहे, साईवर. साई, आता चाल. हा, तुम्ही लपा आता. हा, इकडं इथं लपायचं. हा, 1 ते 10 म्हण आता, तुझ्यावर राज्य बर का. हा, लपा रे लवकर. वन, हा बोल, चल, 11 12.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good. थांब ना, थांब, परत अजून लपू दे त्याला. थांबा परत.
11, 12, 13, रांजी नंबर 11 13.
11 13. बर चला, आला रे भो, लपा लवकर लवकर लपा, लवकर लपा. स्टॉप. आतू स्टॉप आणि सानू स्टॉप. ए माऊली, अरे असं काय गपचूप तिकडं लपायचं ना काय? ए भो, तुला खेळता येत नाही, गपचूप लपून राहायचं, त्याला शोधून द्यायचं ना.
चल मम्मी की बारी मम्मी.
हा.
आता चालू.
आता आहे ना, ऐक, आपण सगळेजण आता चहा पिऊ, मग परत एकदा लपाछपी खेळू. नाही नाही, मला चहा प्यायचा आहे. चला चला लवकर, चहा प्यायचा, चहा बिस्किट, चहा बिस्किट, चहा बिस्किट. अरे परत खेळू ना, चहा बिस्किट, मला चहा बिस्किट खाऊ दे ना. चला चला लवकर, चला लवकर, <laughs> चला लवकर, चला. चहा बिस्किट खायला कोण आधी पळत?